इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक, पाठ क्रमांक दोन, सजीवांचे परस्परांशी नाते. स्वाध्याय. वर्गकार्य. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, टिंबटिंब संपला की पुन्हा थंडीचा मोसम येतो. उत्तर पावसाळा. दोन, आपल्या काही टिंबटिंब पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस विविध प्राणी पाळतो. उत्तर गरजा. तीन, वनस्पतींना कीड लागू नये म्हणून आपण टिंबटिंब फवारतो. उत्तर कीटकनाशके. चार, हिवाळ्याचे वर्णन टिंबटिंब ऋतू असेही करतात. उत्तर पानगळीचा. पाच, आपल्याकडे उन्हाळा, टिंबटिंब आणि टिंबटिंब ऋतू आहे. पावसाळा, हिवाळा. सहा, पावसाळ्यात बाहेर जाताना अंग भिजू नये म्हणून टिंबटिंब किंवा टिंबटिंब वापरतो. छत्री किंवा इरले. प्रश्न दुसरा, चूक की बरोबर ते लिहा. एक, झाडापासून आपणास खूप फायदे होतात. उत्तर बरोबर. दोन, प्राण्यामुळे माणसाला फक्त त्रास होतो. उत्तर चूक. तीन, परिसरातील इतर सजीवांनाही अन्न परिसरातूनच मिळते. उत्तर बरोबर. चार, पावसाळा हा मानवाच्या दृष्टीने शेतीचा मोसम नाही. उत्तर चूक. पाच, अन्न, पाणी, हवा, वस्त्र आणि निवारा अशा आपल्या अनेक गरजा असतात. उत्तर बरोबर. प्रश्नमालिका. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, सजीवांच्या गरजा कशातून पूर्ण होतात?
उत्तर, सजीवांच्या गरजा परिसरातून पूर्ण होतात. दोन. माणसे प्राणी का पाळतात? उत्तर, दूध, दुभते, मांस, अंडी असे अनेक पदार्थ माणसाला प्राण्यांकडून मिळतात, म्हणून माणसे प्राणी पाळतात. तीन. वृक्षवासी प्राणी कोणाला म्हणतात? उत्तर, जीवनातला जास्तीत जास्त वेळ झाडावर घालवणाऱ्या प्राण्यांना वृक्षवासी प्राणी म्हणतात. चार. फुलपाखरे आपली भूक कशी भागवतात? उत्तर, फुलपाखरे आपली भूक फुलांमधील गोड मकरंद खाऊन भागवतात. पाच. वडाच्या झाडाला वर्षभर पाने असतात का? उत्तर, वडाच्या झाडाला वर्षभर पाने असतात. सहा. जांभळाचा हंगाम कोणत्या महिन्यात येतो? उत्तर, जांभळाचा हंगाम मे व जून या महिन्यांच्या सुमारास येतो. सात. पावसाळ्यात सगळीकडे दिसणारे बेडूक उन्हाळ्यात का दिसत नाहीत? उत्तर, पावसाळा संपला की थंडीचा मोसम येतो व थंडीचा कडाका वाढतो, त्याचा बेडकांना त्रास होतो. बेडूक जमिनीत खोलवर जाऊन सात ते आठ महिने झोप घेतो. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. वनस्पतींचा आपणास कोणकोणता उपयोग होतो? उत्तर, वनस्पतीकडूनच आपणास अन्नधान्ये, भाजीपाला, फळफळावळ इत्यादी मिळते. आपल्याला निरनिराळ्या कारणासाठी फुले हवी असतात. वनस्पतीच आपल्याला फुले देतात. आपल्याला कापड तयार करण्यासाठी कापूस लागतो, तोही वनस्पतीकडूनच मिळतो. वनस्पती आपल्याला ऑक्सिजन पुरवतात. दोन. मार्च महिना सुरू झाला की झाडामध्ये काय बदल होतो? उत्तर, अनेक झाडांना पालवी फुटते. झाडावर तांबूस रंगाची नाजूक कोवळी पाने दिसू लागतात. तीन. आंब्याच्या झाडाला फुलोरा येतो, त्याला काय म्हणतात? कोणत्या महिन्यात आंब्याला फुलोरा येतो?
उत्तर, आंब्याच्या झाडाला फुलोरा येतो, त्याला मोहोर म्हणतात. फेब्रुवारी ते मार्चच्या सुमारास आंब्याला मोहोर येऊ लागतो. चार. कीटकनाशके का फवारली जातात? उत्तर, वनस्पतींना कीड लागू नये म्हणून कीटकनाशके फवारली जातात. पाच. पाळीव प्राण्यांची विष्ठा देखील माणसाच्या उपयोगी कशी पडते? उत्तर, गाई म्हशींच्या शेणापासून गोवऱ्या थापतात. गोवऱ्या ज्वलनशील पदार्थ आहे. ग्रामीण भागात अनेक ठिकाणी गोवऱ्या इंधन म्हणून वापरतात. गाई म्हशींच्या शेणापासून गोबर गॅस नावाचा ज्वलनशील वायू तयार करतात, तोही इंधन म्हणून वापरतात. मातीचे घरे लिंपण्यासाठी शेणाचा वापर होतो. गाई म्हशींच्या शेणापासून शेणखत तर शेळ्या आणि मेंढ्या यांच्या लेंड्यापासून लेंडीखत मिळते. सहा. पाणी सोडून राहायला जायचे आहे असे माशांनी ठरवले, ते त्यांना जमेल का? उत्तर, पाणी सोडून राहायला जायचे आहे असे माशांनी ठरवले, ते त्यांना जमणार नाही, कारण मासे फक्त पाण्यात विरघळलेलाच कल्ल्यांच्या साहाय्याने ऑक्सिजन घेऊ शकतात. पाण्याच्या बाहेरील ऑक्सिजन त्यांना घेता येणार नाही. पाण्याच्या बाहेर आले तर मासे मरण पावतील. गृहकार्य. प्रश्न पहिला, खालील वनस्पतींची पाने कशासाठी वापरतात ते लिहा. नागवेल खाण्यासाठी, पळस द्रोण पत्रावळी, मेथी भाजी पराठे. चार. अडुळसा खोकल्यावरील औषध निर्मितीसाठी. पाच. कढीलिंब फोडणीसाठी.
सहा, तुळस औषध निर्मितीसाठी. प्रश्न दुसरा, कारणे लिहा. एक, वाघाच्या अंगावर पट्टे असतात. उत्तर, सावजासाठी वाघ गवतात दबा धरून लपून बसतो, पण अंगावरच्या पट्ट्यामुळे सावजाला वाघाचा पत्ता लागत नाही. शिवाय गवताळ प्रदेशात हरणे, नीलगाई, गवे असे प्राणी असतात. भूक लागली की ते खाऊन वाघ आपले पोट भरू शकतो. दोन, हिवाळ्याचे वर्णन पानगळीचा ऋतू असेही करतात. उत्तर, कारण हिवाळ्यात अनेक झाडांची पाने गळून पडतात, म्हणून हिवाळ्याचे वर्णन पानगळीचा ऋतू असेही करतात. तीन, एखाद्या वर्षी पाऊस कमी पडतो, त्या वर्षी शेते पिकत नाहीत. उत्तर, पिकांची योग्य प्रकारे वाढ होण्यासाठी पाऊस आवश्यक असते, परंतु पाऊस कमी पडल्यामुळे पिकांची वाढ होत नाही, त्यामुळे शेते पिकत नाहीत. छोटी चाचणी. महाराष्ट्रात खालील ठिकाणे कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहेत ते लिहा व महाराष्ट्राच्या नकाशात ही गावे शोधा. नागपूर संत्री. दोन, घोलवड चिकू. तीन, सासवड अंजीर. चार, देवगड आंबा. पाच, केळी जळगाव.